नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया मेथीचे लाडू. याआधी एक मेथीचे लाडूची रेसिपी मी केले आहेत, ते रवा मेथीचे केले आहेत, एक बिना पाकाचे केले आहेत, एक पाकातले केले आहेत त्याची. तर हे आपल्याला बनवायचे आहेत बिना पाकाचे, पण इथे मी रव्याचा वापर केलेला नाही आहे. हे मेथीचे लाडू आहेत. इथे मी मेथी घेतली. सर्वप्रथम मेथी चांगली गरम करून घ्यायची, त्याला काळपट करायची नाही आहे मेथी सर्वप्रथम. तर मेथी गरम झाल्यानंतर आपण इकडे टाकलं आहे खोबरं. हे सुकं खोबरं आहे, सुकं खोबरंही चांगलं लालसर करून घ्यायचं, भाजून चांगलं व्यवस्थित. ते सुकं खोबरंही आपलं भाजलं चांगलं, तेही साईडला करून घ्यायचं. तर मी त्यामध्ये टाकलं आहे ड्रायफ्रूट. ते भरपूर असे ड्रायफ्रूट आहेत, मिक्स ड्रायफ्रूट आहेत मुळात, म्हणजे त्यामध्ये सगळंच येतं आहे. सुका काजू, बदाम, खारीक, मनुका. तर हे आपलं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, सॉरी तेलामध्ये नाही, साजूक तुपामध्ये परतून घ्यायचं. चांगलंच तुपामध्ये परतून झाल्यानंतर ते आपण साईडला काढून घेऊया. असं एक एक पदार्थ भाजून साईडला काढून घ्यायचा आहे महत्त्वाचं म्हणजे. ते साईडला काढून ठेवून त्याच तुपामध्ये आपल्याला इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तेही चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं. जसं आपण बेसन मुगाचे लाडू बनवताना भाजतो त्याप्रमाणेच चांगलं भाजून घ्यायचं, असं वरच्यावर भाजायचं नाही आहे, चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं. ते बघा कलर पण त्याचा चेंज झाला आहे, आपलं पीठ पण चांगलं भाजलं आहे. हे मंद गॅसवर मस्त भाजून घ्यायचं. तर हे भाजून झाल्यानंतर पौष्टिक असे लाडू आहेत, घरी नक्की ट्राय करा. हे सगळं आपलं साहित्य पहिलं भाजून झालं आहे. तर ह्याच परत थोडंसं अजून तूप जास्त घेऊन त्यामध्ये मी डिंक चांगला तळून घ्यायचा, डिंक चांगला फुलायला द्यायचा अशा प्रकारे. डिंक चांगला फुलला की तोही बाजूला काढून ठेवायचा, म्हणजे आपल्याला सर्व म्हणजे आपलं सगळं भाजून तळून झालं आहे. ते सगळं साहित्य पण बाजूला काढून ठेवायचं. डिंक आपण बारीक करून घेऊया. तुम्ही कशाच्या साहाय्याने केलात बारीक तरी चालेल, वाटीच्या साहाय्याने. हा पावभाजीचा चमचा असल्यामुळे मी त्याच्याने करते. मस्तपैकी बारीक झाला आहे. तर इथे सर्वप्रथम आपण मिक्सरला मेथी दळून घेऊया.
मेथी चांगली बारीक झाली तर हे सगळं जे मिक्स साहित्य आपलं सर्व व्यवस्थित आधी पहिलं मिक्स करून घेऊया. म्हणजे ते डिंक सगळं आपण तर ते एकदा मिक्सरला लावून घेऊया. म्हणजे पहिले मेथी बारीक केली, नंतर खोबरं ड्रायफ्रूट सगळं मी बारीक करून घेतलं आहे. ते सगळं साहित्य बारीक करून झाल्यानंतर एकत्र मिक्स करूया. आता नंतर शेवटची स्टेप म्हणजे आता तिथे आपण गुळाचा वापर करायचा आहे. तर इथे मी गूळ टाकते. तर गूळ चांगलं बारीक करून घेतलं आहे. तर गूळ पण चांगलं परत एकजीव मिक्स करून परत आपल्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पाकाचे बनवायचे असेल तर त्याची रेसिपी नंतर बनवणार आहे मी, तेही नंतर टाकेन. ते मस्तपैकी बारीक करून घ्यायचं अशा प्रकारे, म्हणजे लाडू वळायला सोपे जातात. तर सगळं साहित्य परत एकदा मिक्सरला लावून घेतल्यामुळे एकदा मिक्स करून घेऊया. असे पौष्टिक असे मेथीचे लाडू घरी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसे झालेत ते. ते आपलं व्यवस्थित मिक्स झालं बघा. एका हाताने तुम्ही लाडू वळू शकतात अशा प्रकारे. हे बघा याप्रमाणे इथे दोन हाताची गरज लागत नाही, मस्तपैकी एका हाताने तुम्ही लाडू वळू शकता अशा प्रकारे. हे आपल्या झाले पौष्टिक असे मेथीचे लाडू घरी नक्की करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.